नमस्कार. आज बघा मी कशाची भाजी करायला लागली. हे बघा, हे ओळखायला येतं का कुणाला? कोण कोण ह्या भाजीला ओळखतंय मला सांगा. हे जवळ ना बघा, हे काय आहे, काय आहे? <laughs> आळूच्या पानाची देठ, आळूच्या पानाची जी देठ असते ती लांबकी, आणि त्याची भाजी आहे. आता मी हे असं भाजून घेतलं आता कढईमध्ये. आता हे बघा असे भाजून घ्यायचे. भाजून घेऊन त्याला मस मीठ मसाला छान पैकी टाकायचं. इतके भारी होते तर लय भारी होते तर. बघा आता मी प्लेटमध्ये देठ काढून घेतलं ती, त्याला असं भाजायचं, बिगर तेलाचं ह्याचं त्याचं भाजलं तरी चालतंय. त्याला भाजायचं. आणि ही मी डाळ भिजवून घेतली. डाळ कशा कशाची आहे बघा, मसूर आणि मूग. कुठली पण एक टाकली तरी चालती, तसं काय नाही दोन्ही टाकावे म्हणून, कुठली पण एक टाका चालती. माझ्याकडं दोन्ही मिक्स केलेल्या डाळी होत्या म्हणून मी ते दोन्ही मिक्स करून टाकल्या त्या. आता शेंगदाणे भाजून घेतलेत बघा, हे बघा शेंगदाणे भाजून घेतलेत, ते मी काय मिक्सरमधनं काढून घेते. आता आपण ह्याच्यात कढईमध्ये का नाही तुम्हाला दाखवते बघा. हे बघा मी इथं कढई घेतली. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकायला लागले. तुमच्या तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता तेल, मला बास होते दोन चमचे म्हणून मी दोन आणि किंचित एवढं टाकून घेतलं आहे वरी बघा. आणि मी जिरे मोहरी टाकायला लागले. मी काय अंदाजे टाकते तसं काय ह्या चमच्याने त्या चमच्याने टाकत नाही, मी अंदाजे टाकते. मोहरी तडतडून झालेली आहे. आता आपण टाकू जिरे. हे बघा जिरे पण झाले टाकायचे. आणि मी इथं कांदा चिरून घेतलाय, हे बघा, हे का हे तडतडले, जरा थोडं लाल झालं का कांदा टाकून घ्यायचा. मी ही काय ह्या कढईमध्ये ना सकाळी मी पावभाजी केली ना, त्याचा खरं तर व्हिडिओच करायचा राहिला बघा, विसरलेच, लक्षातच आलं नाही माझ्या व्हिडिओ करायचा. कामावरून आले होते, कंटाळे होते आणि कसं काय करायचं कळलंच नाही, त्याच्यामुळं गडबडीत करून टाकला. कांदा भाजतोय तवर मी हो का इथं शेंगदाणे घेतले, तर शेंगदाणे मिक्सरमधनं काढून घेते. हे बघा मी असं काढून घेतले, मोठं बारीक कसं पण चालतंय त्याला, एवढं काय नाही बारीकच काढावं म्हणून. आपला कांदा आता लाल होतोय बघा, अजून झालेला नाही लाल.
झालाय बघा आपला कांदा लाल झालाय. आणि आता मी ह्यात टमाटे टाकून घेते. मी मोठे दोन टमाटे, बारके असले तर चार घेतले तरी चालतात. आता जितके जितके देठ असेल ना तितके टमाटे, ते काय म्हणतात ते, जितके देठ असेल ना त्याच्या अंदाजावर टमाटे घ्यायचे. दोन घे घ्यायचे किंवा चार घ्यायचे. लहान असले तर चार घ्यायचे, मोठे असले तर दोनच घ्यायचे. आणि असं मिक्स करून घ्यायचं दोन्ही. हे बघा चांगलं मिक्स झालेलं आहे आता. म्हटलं वेळ लागतोय जरा, माझा गॅस स्लो चालतोय ना, त्याच्यामुळे जरा वेळ लागतोय थोडा. झालेला आहे बघा मिक्स. आता ह्या डाळ भिजवलेला त्याच्यामध्ये पाणी आहे, आता ते पाणी आपण काढून घेऊ. झालंय बघा मस्त लाल होऊन झालंय. आता मी ह्याच्यात टाकते घरगुती काळी चटणी एक चमचा आणि ही एक दोन चमचे चटणी टाकते मी. तुम्हाला तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. आणि रंग येण्यासाठी मी थोडी लाल चटणी टाकते. हे बघा थोडी हळद, हळद अंदाजे घाला तुम्ही. आणि धना पावडर एक घालते. हे बघा एक चमचा आणि थोडासा वरी घालते. आणि ह्यात माझं काही अंदाज नाही, आता थोडा आहे गरम मसाला तेवढा मी ह्यात टाकून घेते. आणि ह्याला आता चांगलं मिक्स करते. आणि एका हातात मोबाईल घ्यायचं करायचं, धरायला कोणी नसते ना, लेकरं नसतात घरी, ते एकटीनेच करायची आहे वारी इथे. आता ह्याला ह्याला हे तर मोबाईलमध्ये रंग दिसा नाही, पण असं इतकं छान रंग दिसायला ना, लाल लाल लाल. आता मी ही व्हिडिओ काढते साडेआठ वाजता, कसंही चमकल लाईटीनं पांढरे शिपट दिसणार ना, आपले बल्ब पांढरे आहेत सगळे. हे असं मिक्स करून घेतलंय. आणि आता मी ह्याच्यामध्ये ही देठं टाकायला लागले. हे बघा हे आळूच्या पानाची देठ आहेत, दिसले क्लिअर दिसायलेत का? हां, तर ही असे टाकून घेते मी, देठं टाकून घेतले त्यात. आणि आता असं मिक्स करायचं थोडं. आणि हे बघा डाळ पण टाकून घेतली. आता सगळं असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं पूर्ण सगळं. हे बघा असं छान मिक्स करून घेतलं ना, इतकं छान दिसायला ना, कलर एवढा भारी आलाय. पण हे आता लाईटीनं चमकायला लागले ना, त्याच्यामुळे पांढरं दिसणार आहे तुम्हाला ते. ही बघा भाजी. आता राहिलं शेवटचं, आता राहिलं शेवटचं म्हणजे हे असं होते. हे बघा हे मीठ शेवटचं राहिले. आता तुम्हाला जितकं तुमच्या चवीनुसार टाकून घ्या मीठ. मीठ टाकले. हम्म आता काय राहिलं, काय कमी पडलं, आता शेंगदाण्याचं कूट. हे बघा हे मी असं वरण टाकून घेते शेंगदाण्याचं कूट थोडं. केली.
झालं आता.
हे बघा
दीपावली.
इतकी सुंदर, इतकी छान झाली ना भाजी. बघा लाईटीमुळं कलर येईना गेलाय. चला सांगा कमेंटमध्ये कसा झाला व्हिडिओ. आणि ह्याची देठाची भाजी मी पहिल्यांदा केली. पहिल्यांदा म्हणजे आधी येते मला, पण मी काय सारखं सारखं करीत नाही. आता एवढी देठ आणायची कुठनं? मग कमेंटमध्ये सांगा मला कशी झाली भाजी. चला बाय.